नमस्कार मित्रांनो, कशा आहेत? आशा आहे आनंदी असाल. मित्रांनो, बहुतांश वेळा लोक आम्हाला विचारतात, माझ्या मुलाने 10वी केलंय, 12वी केलंय, ग्रॅज्युएशन झालंय, आता पुढं काय? कोणत्या स्किल्स त्याच्यात असल्या पाहिजे, कोणत्या गुण त्याच्यामध्ये असले पाहिजे जेणेकरून तो आर्थिक उन्नती करेल. शैक्षणिक उन्नती जरी झाली असेल तर इन्कम कमवणं गरजेचं आहे, पैसा कमवणं गरजेचं आहे. त्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल, त्याला सगळ्या प्रगतीपथावर यायचं असेल तर पैशाचे गणित कळाले पाहिजे. आता मित्रांनो, पैशाचं गणित कधी कळणार? ज्यावेळेस तुमचा मुलगा मुलगी विकायला शिकेल. आज आपल्याकडं लाज भरपूर लोकांना वाटते. लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, आमचे शेजारी काय म्हणतील, आमच्या आत्या काय म्हणतील, आमचे काका काय म्हणतील, मामा काय म्हणतील, हे सगळी लाज विकून टाकायची असते, सोडून द्यायची असते. आता स्किलिंग स्किल म्हणजे काय? आज बघा ना, जगात प्रत्येकजण काही ना काही विकतोय, काही ना काही. बुक स्टॉलवाला पुस्तकं विकतोय, चहावाला चहा विकतोय, रसवंतीवाला रस विकतोय, एखादा माणूस भाजीपाला विकतोय. जर विकण्याचं गणित तुम्ही शिकलात तर सगळ्यात लवकर प्रगती करताल. यशस्वी उद्योजक बनायचं आहे, ट्रेडिंग करायचं आहे, बिझनेस टाकायचा आहे, ग्रोथ करायची, या सगळ्या कामांची सुरुवात माहिती आहे तुम्हाला विकण्याच्या कलेपासून होते. तुम्ही काही पण शिकायला शिका. तुम्ही जर शेतकऱ्याची मुलं असताल, रानात तुमच्या तूर, जर तुमच्या भाजीपाला उगत असेल, गवारी, भाजी, मेथी सगळं लावलेलं असेल, पण ते तुम्ही डायरेक्ट आडतीवर नेऊन विकत असताल, बाजार समितीला जाऊन विकत असताल, तर कशी स्किल डेव्हलप होणार? कधी मार्केटमध्ये बसा, कसं ऊन लागत आहे, कसं लोक भाव करतात, कसं लोक आपली 100ची गोष्ट 50ला मागतात, 50ची 20ला मागतात, मग त्यांना तुम्ही काय बोलायला पाहिजे, निगोशिएशन स्किल म्हणजे काय, ह्या स्किल तुमच्या ज्या आहेत ना विकसित होतील त्या मेन मार्केटमध्ये, गावातल्या मार्केटमध्ये, आठवडी बाजारामध्ये. आज बघा ना, आठवडी बाजारामध्ये पाहून काही छोटी छोटी मुलं घोंगड्या टाकून बसलेले असतात, कोणी मेथी विचारतं, कोणी कोथिंबीर विकतंय, कोणी टमॅटो विकतंय. त्यासाठी विद्यार्थ्यांना फक्त कागदाच्या डिग्र्या घेऊन तुमचं आयुष्य बदलणार नाही, तुमच्याकडे practical knowledge असलं पाहिजे. कोणत्याही मार्केटमध्ये बसा. मला आठवतंय लहानपणी मी माझ्या आजी आजोबांसोबत पहिलीला असताना माझी आजी आंबे विकायची. आमच्या रानामध्ये मेथी यायची, कोथिंबीर यायची, त्याच्या अशा डाला भरून मारुतीच्या पारावर हे दोघंजण बसायचे. आणि मी कधी पैसे घ्यायचो, कधी मी कोथिंबीर विकायचो, कधी मी मोजण्याचा प्रयत्न करायचो. भलं पहिलीला असताना माझ्या हातात ते तराजू बसायचं नाही, मला काही सुधरायचं नाही, पण आजी आजोबाजवळ बसल्याने, दिवसभर बसल्यामुळं ते आम्हाला जाताना 1 रुपये द्यायचे, 1.5 रुपये द्यायचे, 8 आणे द्यायचे. आणि त्या विश्वासामुळं मी माझ्या आयुष्यामध्ये स्केलिंग स्किल पहिलीपासून शिकलो. विकायची कला शिकलं पाहिजे. विकणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. काही पण विकायला शिका. जर तुमच्या घरी कुक्कुटपालन असेल तर कोंबड्याचे अंडे विकायला शिका. जर छोटी मोठी बाग असेल, तुम्ही जांभं लावलेली असतील, तुम्ही मोसंबी लावली असेल, तुम्ही केळी लावली असेल, मार्केटमध्ये घेऊन बसा, 1 कॅरेटच घेऊन बसा.
कसे कशा नमुन्याचे लोक येतात, काय काय लोक येतात, कसा माल विकला जातो, खराब झालेल्या मालाचं काय केलं जातं, चांगला स्टँडर्ड माल कोणत्या रेटला विकला पाहिजे, 2 नंबरचा माल कोणत्या विकला पाहिजे, सगळ्यात खराब झालेल्या मालाचं नियोजन कसं लावलं पाहिजे, माल कुठं बसल्याने विकतो, कुठं नाही बसल्याने विकत नाही, माल कसं ठेवल्याने विकतो, त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी एज्युकेशनसोबत गरजेच्या आहेत आणि ह्या प्रॅक्टिकल मार्केटमध्ये तुम्हाला जाताना येतील. पालकांना तुम्ही जर मुलांना घेऊन जातायत खरेदी करण्यासाठी, त्यांना सोबत घेऊन जा. कोणती गोष्ट तुम्ही विकत घेतायत, कितीला विकत घेतायत, मग त्याची बार्गेनिंग कशी करायची, कितीची गोष्ट कितीला मागितलं, किती योग्य प्रमाणात मिळते. कपडा विकत घ्यायला गेला तर कपडा चेक कसा करायचा, एखादा बॅग विकत घ्यायला गेलात तर त्याची कसे करायचे, सोनं विकत घ्यायला गेलं तर काय ग्राम पडतं ते, आजचा रेट काय आहे, आजच्या तारखेला कोणता भाव वाढला आहे, मार्केटमध्ये खरंच वाढला आहे का, का फक्त आपल्याला सोनार लावतायत, त्याच्यावर टॅक्स किती लागतो, बिल किती बनतं, ते ओरिजिनल देत आहेत कच्चं देत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लहान मुलाला 10वी 12वी ग्रॅज्युएटच्या मुलांना शिकवाव्या लागतील आणि ते काय घरी बसून शिकणार नाहीत. त्यामुळे कधीही कोणतीही मोठी खरेदी करायची असेल तर त्यावेळेस तुमच्या पालकांना मला आग्रहपूर्ण सांगावं असं वाटतं, तुमच्या मुलांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. मुलं मुलं जे काही असतील, तुम्ही पॉलिसी काढता, तुम्ही इन्शुरन्स काढतात, हळूहळू त्यांना एज्युकेट करायला शिका. इन्शुरन्स हे असतं, पॉलिसी ही काढली आहे आपण, या कंपनीचा क्लेम करतोय. इवन शेतकरी पीक विमा भरतो, मग उत्साहापोटी त्यांची मुलं विचारतात किती पीक विमा आला, कोणत्या ह्याचा भरला, किती हेक्टरमध्ये भरला. हे सगळं practical knowledge तुम्हाला ना घरी बसल्या बसल्या शिकावं लागेल शिक्षणासोबतच. फक्त कागदाची degree आली आणि 50,000चा पगार सुरू झाला असं कधीच होत नाही. त्यासाठी आज मला सगळ्या युवांना सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून, एज्युकेशनसोबत तुम्ही विकण्याच्या स्किल्स डेव्हलप करा. मोठ्या मोठ्या खरेदारीच्या ठिकाणी आईवडिलांसोबत तुम्ही जाण्याचा प्रयत्न करा, ते कसे करतायत, काय करतायत हे नॉलेज घ्या, प्रश्न विचारायला शिका. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी शिकायला लागता त्यावेळेस तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये भविष्यामध्ये काही पण टाकलं तर ते व्यवस्थित करायला शिकू शकता. आता कोणती गोष्ट विकायची म्हणल्यानंतर पहिली गोष्ट लोक येणार, मग त्यांची भीती वाटणार, मग त्या लोकांना बोलायचं कसं, भेटायचं कसं. कोणताही कितीही गर्भश्रीमंत माणूस तुमच्यासमोर आल्यानंतर पहिली गोष्ट शिका म्हणजे त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलायला शिका, त्यांचे बुबळं पहा. आणि ज्यावेळेस तुम्ही एखाद्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलतात ना, तो माणूससुद्धा तशा रीतीने बोलत असेल तर तुमचा आत्मविश्वास वाढतो. बहुतांश मुलं बघा कॉन्फिडन्स कमी असल्यामुळं, आत्मविश्वास नसल्यामुळं कोणत्याही माणसासोबत बोलताना लाजत, इकडं तिकडं, खाली वर, नाक खाजवत, कान खाजवत, मन खाजवत बोलत असतात. परिणामी ते कन्व्हर्सेशन चांगलं होत नाही, तिथं कोणत्याही गोष्टी साध्य होत नाहीत. मग समोरचा माणूस आपल्यावर कॉन्फिडन्स दाखवून चालला जातो आणि आपली मुलं ही जशाल तशी राहतात. त्यामुळं विकण्याच्या पहिल्या कलेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कोणत्याही व्यक्तीसोबत बोलताना, मग तो स्त्री असेल, पुरुष असेल, लहान असेल, मोठा असेल, श्रीमंत असेल, मस्त डोळ्यात डोळे घाला, व्यवस्थित त्यांच्याकडे बघा.
थोडंसं स्माईल पण द्या, हलकंसं हसत, आणि शरीरात तुमच्या उत्साह असला पाहिजे. मग अशा रीतीने ज्यावेळेस तुम्ही लोकांना बोलताल ना, काही पण विकू शकताल तुम्ही. फक्त मुठभर पेरून पोतभर काढायचं नाही आपल्याला. आता हे पोतभर काढलेलं आडतीला न विकता तुमच्या मुलाला त्या स्किल्स तुम्हाला डेव्हलप करायला शिकवावं लागतील. काही वेळेस मी जातो भाजी मंडीत, तर तिथं बघा व्यापाऱ्याकडनं शेतकऱ्याकडनं काही लोक घेतलेली असतात आणि मस्त स्वतःच्या अशी पोते बिते टाकून रस्त्याच्या फुकटच्या जागेवर मस्त व्यवसाय करत असतात. मग का नाही तुमच्या मुलांनी शिकलं पाहिजे, तुम्ही स्वतः त्यांना डेव्हलप केलं पाहिजे. मी म्हणत नाही भाजीच विका म्हणून, तुम्ही काही पण विकायला शिका. जर तुमच्या आजूबाजूला बिल्डर्स असतील तर ते अपार्टमेंट तयार करून विकतात, ते रो हाऊस करून विकतात. मग अपार्टमेंट विकत घेताना टॅक्स किती लावते गव्हर्नमेंट, रजिस्ट्री कशी करायची, त्याच्यात कोणाकोणाचे सिग्नेचर असतात, कुठं केलं जातं, कितीचा स्टॅम्प वापरला जातो, तो का वापरला जातो, हे practical knowledge तुम्हाला मार्केटमध्ये मिळत असतं आणि त्यासाठी तुम्हाला सुरुवात करावी लागेल. त्यासाठी मित्रांनो, फक्त कागदाची degree घेऊन बसू नका. पालकांनो, फक्त त्यांना शैक्षणिक एज्युकेशन देऊ नका, त्यांना आर्थिक उन्नतीसाठी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यांना शिकवाव्या लागतील, त्यांना तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. आणि ज्यावेळेस हळूहळू तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यात विकसित करताल, तुमचं पोरगंसुद्धा सव्वा नंबर होईल. म्हणतात ना, बाप नंबरी तर बेटा सव्वा नंबरी, मुलगी सव्वा नंबरी. त्यासाठी मुलामुलींना हे गर्भश्रीमंत होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, त्यांच्या पायावर पाय राहून उभा राहण्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला लहान वयापासून शिकवाव्या लागतील. जरा विचार करा ना मुलांना, ज्या घरामध्ये कबड्डी खेळली जाते तिथली मुलं कबड्डी खेळायला शिकतात. ज्या मुलाचे आईवडील डॉक्टर झालेले असतात ते त्यांच्या मुलांना डॉक्टर कसं बनवायचं, का बनलं पाहिजे याचं प्रशिक्षण देतात. माझे एक परिचित आहेत, ते वकील आहेत, त्यांची पत्नीसुद्धा वकील आहे आणि त्यांच्या मुलांनासुद्धा पुढे भविष्यामध्ये वकील बनायचं आहे. कोणी म्हणतं मला मुंबई हायकोर्टचं वकील बनायचं आहे, कोणी म्हणतं मला नागपूर कोर्टात वकील बनायचं आहे. मग ह्या सगळ्या जिज्ञासा त्यांच्यामध्ये डेव्हलप झाल्या. तुमच्या मुलांना तुम्हाला अशा रीतीने खाली बसवायचं नाही, घरी बसवायचं नाही, त्यांना स्किल अपडेट करायची आहे, मार्केटच्या तुलनेमध्ये त्यांना डेव्हलप करायचं आहे आणि बाहेर निघाल्याशिवाय, लोकांसोबत संवाद साधल्याशिवाय ह्या गोष्टी त्यांच्यामध्ये कधीही येणार नाही. मला सांगायचं एकच होतं की एज्युकेशनसोबत तुम्हाला भरपूर काही गोष्टी शिकायच्या असतात. माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, या प्रोफाईलच्या माध्यमातून तुम्हाला असं भरपूर काही मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नक्की प्रतिक्रिया द्या. तुम्हाला कोणत्या गोष्टी शिकायला मिळाल्या, कोणत्या इम्प्रूव्हमेंट तुम्हाला करायचं आहे किंवा माझ्याकडनं कोणत्या अपेक्षा आहेत तुम्हाला शिकण्याच्या, अशा प्रकारचे कमेंट ज्यावेळेस तुम्ही मला टाकताल त्यावेळेस मला समजेल की नेमकं कंटेंट तुम्हाला कसं पाहिजे असं. हा व्हिडिओ तुम्ही शांत पद्धतीने शेवटपर्यंत ऐकला त्यासाठी खरीच मनापासून धन्यवाद. Thank you very much. Have a nice day.